गेवराई मतदारसंघामध्ये विजयाची घडी पंकजा मुंडे यांच्या अदृश्य शक्तीने लक्ष्मण हाके वंचितच्या साथीने विस्कटणार. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. गेवराई मतदारसंघामध्ये आता सध्या वारं फिरल्याचं पाहण्यास मिळत आहे. या मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार असलेले विजयसिंह पंडित यांनी विजयाची घोडदौड चालू ठेवल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत होते. परंतु अंतिम टप्प्यामध्ये आता लक्ष्मण हाके यांनी वंचितच्या प्रचारासाठी घेतलेल्या जाहीर सभेमुळे ह्या ठिकाणचे वातावरण बदलल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. वातावरण बदलल्याच्या नंतर गेवराई मतदारसंघामधील ओबीसीसह इतर समाजामधून एकच बोललं जात आहे, ते म्हणजे पंकजा मुंडेच्या अदृश्य शक्तीमुळे व लक्ष्मण हाके यांच्या पाठबळामुळे वंचितच्या साथीने गेवराई विधानसभेमधील विजयाची घडी विस्कटण्याच्या वाटेवर असल्याची चर्चा आता गेवराई विधानसभेमध्ये जोरदार धरत आहे. ओबीसी समाज कुठंतरी एकत्र येऊन वंचितचे उमेदवार प्रियंका खेडकर यांना विजय करण्यासाठी एकजूट करीत असल्याचे पाहण्यास मिळत आहे. काल लक्ष्मण हाके यांनी गेवराई विधानसभेमध्ये प्रियंका खेडकर यांच्या प्रचारार्थी जाहीर सभा घेतली होती. या जाहीर सभेमध्ये गेवराई मतदारसंघातील कानाकोपऱ्यातील ओबीसी समाज ह्या जाहीर सभेसाठी हजर झाला होता. ह्यावेळी गेवराई मतदारसंघाचे भावी आमदार म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जात होते ते विजयसिंह पंडित हे विजयाच्या आघाडीवर असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत होते. परंतु काल लक्ष्मण हाके यांची झालेली जाहीर सभा त्यानंतर गेवराई मतदारसंघामधील चित्र काहीसे बदलल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. अनेक जणांकडून असं बोललं जात आहे की गेवराई विधानसभेच्या विजयाची घडी ही पंकजा मुंडे यांच्या अदृश्य शक्तीमुळे व लक्ष्मण हाके यांच्या पाठबळामुळे वंचितकडून ही विस्कटण्याची नियोजन चालू असल्याचं बोललं जात असल्यामुळे आता वंचितचे उमेदवार असलेले प्रियंका खेडकर यांना विजय करण्यासाठी ओबीसी समाज कुठंतरी एकत्र येताना पाहण्यास मिळत आहे. खरंच पंकजा मुंडे यांच्या अदृश्य शक्तीमुळे व लक्ष्मण हाके यांच्या पाठबळामुळे वंचित ही विजयाची घडी विस्कटू शकतं का? विजयसिंह पंडित यांचा पराभव हा फक्त वंचितच्या व ओबीसी उमेदवारामुळे होऊ शकतो का? ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.